प्रियदर्शनचे चित्रपट तुम्ही बघितलेच असतील, त्यात पूर्ण चित्रपटभर कन्फ्युजन क्रिएट केला जातो आणि ते कारण देऊन त्याला पूर्णविराम देणं हा त्याचा USP होता. आता असाच प्रकार आपल्या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा केला आहे आणि त्याचा तिसरा भाग आला आहे. एव्हाना तुम्हाला समजले असेल की मी Yere Yere Paisa 3 बद्दल बोलतोय. तर मित्रांनो, या चित्रपटावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, तर शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र, आपण सगळे पाहता आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. मला सांगा, चित्रपट मराठी, चित्रपटातले कलाकार मराठी आणि चित्रपटाचे जे निर्माते आहेत ते सुद्धा मराठी, मग चित्रपटामध्ये बहुतांश जागी हिंदीचे संवाद का वापरले गेलेले आहेत मला काहीच समजलं नाही. मला नवल हे वाटतं की हे सगळे बाहेरच्या लोकांना मराठीचे धडे देतात की तुम्ही मराठी बोला, हे करा ते करा, पण या चित्रपटसृष्टीमध्ये असलेल्या लोकांना का मराठीचे धडे देत नाहीत? चित्रपटामध्ये का पूर्णपणे मराठीचा उपयोग केला जात नाही? हा खूप मोठा प्रश्न आहे. आता हा चित्रपट बघताना भरपूर गोष्टी त्या माझ्यासाठी नवीनच होत्या, अक्षरशः तुम्हाला सांगतो. त्यातली एक गोष्ट अशी की चित्रपट सुरू होण्यापूर्वी संजय जाधव या चित्रपटाचे दिग्दर्शक, ठीक आहे, ते स्क्रीनवरती येतात आणि स्क्रीनवरती येऊन विनंती करतात की तुम्ही या चित्रपटाला क्रिटिसाइज करू नका, तुम्ही हा चित्रपट फक्त मनोरंजनाच्या दृष्टीने बघा आणि एन्जॉय करा, मान्य. आणि सोबतच ते कारण देतात की या चित्रपटाशी निगडीत असलेल्या हजारो लोकांचं पोट या चित्रपटावरती, तर या चित्रपटाला तुम्ही वाईट साईट काहीच बोलू नका, जे आलंय ते फक्त ॲक्सेप्ट करा आणि मन मारून एन्जॉय करा. मला सांगा, ही गोष्ट एखाद्या दिग्दर्शकाला शोभून दिसते आणि त्यात ते आहेत संजय जाधव, मराठी चित्रपटसृष्टीमधलं नावाजलेलं नाव. अशा प्रकारे ते आपल्यासमोर येऊन आणि या सगळ्या गोष्टी बोलतात ना, खरंच मला असं झालं होतं की मग तुम्ही चित्रपट बनवताच कशाला जर तुम्हाला माहिती आहे की तुमचा चित्रपट बरोबर झालेला नाही आहे. तुम्ही या गोष्टी सोडून चांगला चित्रपट बनवायचा प्रयत्न करा ना. मी काय म्हणतो, 2 महिने जास्त घ्या, पण असा चित्रपट रिलीज करा की तुमच्यावरती ही वेळ नाही आली पाहिजे की तुम्हाला चित्रपट सुरू होण्यापूर्वी लोकांना विनंती करावी लागते. पण नाही, लढण्याआधी शस्त्र टाकून द्यायची घाणेरडी सवय लागली ना, ती सवय खरंच खूप वाईट आहे. आणि हे सगळं संजय जाधव करतायत त्याचं खूप वाईट वाटते. आता दुसऱ्या गोष्टीबद्दल बोलायचं झालं तर दुसरी गोष्ट म्हणजे जागोजागी आशा भोसले यांचे गाणे वापरलेत. आता चित्रपट मराठी आहे तर तुम्ही हाच विचार करताल ना ऐकल्यानंतर की ते मराठीच गाणे वापरले असणार आहे. चित्रपटभर या लोकांनी अक्षरशः हिंदीचे गाणे वाजवलेत. मला सांगा, आशा त्यांनी एकही मराठी गाणं गायलेलं नाही आहे. लिटरली तुम्हाला एकही मराठी गाणं दिसलं नाही. ठीक आहे, या गोष्टींवर बोलणं सुद्धा तेवढंच गरजेचं होतं, म्हणून मला असं वाटलं की या गोष्टी आज मी मांडाव्यात. ठीक आहे, आता चित्रपटावरती बोलूया. चित्रपटाचा तिसरा भाग येतोय आणि हीच या चित्रपटाची सगळ्यात मोठी हाईप आहे. आता मला एक गोष्ट सांगायची की लक्ष देऊन ऐका, चित्रपटाच्या हाईपवर जाऊ नका. ठीक आहे, तुम्ही जे एक्सपेक्ट करून जाताय ते तुम्हाला खूप कमी प्रमाणात भेटणार आहे, खूप कमी प्रमाणात. फर्स्ट हाफ या चित्रपटाचा इतका लेंधी आणि स्लो वाटतो, इतकं सगळं स्क्रीनवरती घडत असताना सुद्धा खरं सांगतो मी प्रतिक्रिया शून्य होतो की मला कळतच नव्हतं की या म्हणजे हे लोक जे करतात त्यावर हसायचं आहे की मी असंच स्ट्रेट फेस ठेवून चित्रपट बघायचा आहे. आणि फर्स्ट हाफपेक्षा सेकंड हाफ तरी बरा आहे, म्हणजे खूप खळखळून हसवतं अशातला भाग नाही, पण सेकंड हाफमध्ये जे काही घडतं ते तुम्हाला एंटरटेन करण्याचा निदान प्रयत्न तरी करतं, जे की फर्स्ट हाफमध्ये मिसिंग होतं. चित्रपट जरा फार ओढून ताणून बनवल्यासारखा वाटतो. मला काय वाटतं ना की हा चित्रपट बनवण्याचं कारण एकमेव की आता सिक्वल बनवण्याचं जे फॅड आले आणि ती एक प्रकारे कॅश ग्रॅबिंग स्कीमच आहे, ज्याचा उल्लेख भरपूर ठिकाणी आपण बघतो. तर मला असं वाटतं हा चित्रपट त्याच प्रकारातला आहे, त्यामुळे या चित्रपटाकडे तुम्ही एकदम लक्ष दिलंच पाहिजे असं माझ्या मते बिलकुल वाटत नाही. या चित्रपटात जी काही एडिटिंग दाखवली ना इतकी पथेटिक आहे माझ्या मते. काय होतं माहिती आहे का की एक सीन चालू असतो, ठीक आहे, तो सीन संपणार आहे, त्याचा शेवटचा डायलॉग झाला आहे नुकताच आणि झाला आहे किंवा व्हायचा आहे, तो पूर्ण होण्याच्या आधीच कट करून लागली दुसरा सीन लावायचा. मला एक कळत नाही एडिटरला कसली घाई झाली होती. कितीतरी सीन असे आहेत की मी म्हणतोय की आता हे चला ठीक आहे, हे संपायच्या परिस्थितीत आहे, अहो ते संपलं आणि ते त्या जागी दुसरा सीन आला सुद्धा. ही काही नवीन फॅड करून ठेवले ना काय माहिती. आणि भरपूर सीनमध्ये तर कॅमेरा अक्षरशः कलाकाराच्या एकदम तोंडासमोर असा असा. मला एक गोष्ट कळत नाही, तर जे कोणी चित्रपट बघायला प्रेक्षक आलेले आहेत त्यांनी आता त्या कलाकाराने दात घासले का नाही याची सुद्धा पडताळणी करायला हवी का? तर मित्रांनो, परफॉर्मन्सबद्दल बोलायचं झालं तर चित्रपटात कुणाचंही काम वाखणण्याजोगं नाही आहे किंवा लक्षात राहण्यासारखं नाही आहे. सगळ्यांनी मीडियॉकर काम केलेलं आहे आणि विशेष करून वनिता खरातसारखी कलाकार जी या चित्रपटात अक्षरशः वेस्ट गेली आहे, तिचा बऱ्यापैकी आणि चांगल्या प्रकारे उपयोग करू शकले असते. तुम्हाला बघायचं की तिचा उपयोग कसा करून घ्यायचा चित्रपटामध्ये, तर तुम्ही हास्यजत्रेचे तिचे स्किट बघितले पाहिजे. तिला कशा प्रकारे ते लोक प्रेझेंट करतात ना, बाप लेवलची क्रिएटिव्हिटी, बाप लेवलची. तर ओव्हरऑल Yere Yere Paisa 3 या चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर हा चित्रपट ना तुम्हाला जास्त हसवतो ना तुम्हाला जास्त बोर करतो. हा तुम्हाला कुठल्या तरी मधल्या ठिकाणी हँग करून ठेवतो, जिथून ना तुम्हाला तिकडे जाता येतं ना इकडे जाता येतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या चित्रपटामध्ये जर हिंदीचा वापर अजून कमी झाला असताना, नाहीच्या बरोबर झाला असता तर खरंच खूप आनंद झाला असता. कारण मी कुठल्याही हिंदी चित्रपटामध्ये मराठीचा एवढा अतिशय उपयोग बघितलेलाच नाही आहे. तर ही एक गोष्ट मला बिलकुल आवडलेली नाही. सोबतच सगळ्यांचे ॲव्हरेज परफॉर्मन्स, दिग्दर्शकाचं ठीकठाक काम, सिक्वेन्स व्हॅल्यूच्या हिशोबाने जात असाल तर मित्रांनो अजून एकदा विचार करा. तर मित्रांनो, या चित्रपटाचं एवढं डिटेलमध्ये रिव्ह्यू करण्याचं कारण असं की या चित्रपटाचे दिग्दर्शक, बस मला यावरती काहीच बोलायचं नाही. तर मित्रांनो, हा होता माझा Yere Yere Paisa 3 या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर चित्रपटाबाबतीत तुमच्या काय भावना आहेत त्यासुद्धा तुम्ही खाली कमेंटमध्ये व्यक्त करू शकता. तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला आहे म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत आहेत. तर मित्रांनो, माझे मागचे व्हिडिओजसुद्धा नक्की बघा. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण चॅनलला सबस्क्राईब करणं मोफत आहे, पण त्याने मला जे काही पाठबळ भेटतं ते खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.